चंद्रपूर सहकारी बँक निवडणुकीत राडा, मतदान केंद्र बंद, मतदान केंद्रावर दोन उमेदवारांच्या समर्थकांमध्ये झटापट. आज होत असलेल्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीदरम्यान चंद्रपूर शहरातील एका मतदान केंद्रावर मोठा गोंधळ आणि राडा झाला. दोन उमेदवारांमध्ये वाद चिघळल्यानंतर एका उमेदवाराच्या समर्थकांनी थेट मतदान केंद्र आतून बंद केलं, तर दुसऱ्या उमेदवाराचं समर्थक बाहेरून दरवाजावर धडका देत राहिले. सूत्रांच्या माहितीनुसार ही घटना घडली ती सुभाष रघाताटे यांच्या समर्थकांनी केंद्रावर ताबा घेतल्यानंतर. त्यानंतर दुसऱ्या उमेदवार दिनेश चोकारे यांचे समर्थक संतप्त झाले आणि त्यांनी जोरदार आक्षेप घेतला. परिस्थिती तणावपूर्ण बनल्यानंतर मतदान केंद्र प्रमुखांनी हस्तक्षेप करत दरवाजा उघडून मार्ग मोकळा केला. मात्र या प्रकारामुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. दिनेश चोकारे यांनी संबंधित केंद्रावरील मतदान रद्द करण्याची जोरदार मागणी केली. हे सगळं नियोजित होतं. आमच्या समर्थकांना आत जाण्यापासून रोखण्यात आलं. आम्ही या केंद्रावरील मतदान रद्द करण्याची मागणी करतो, अशी भूमिका देखील यावेळी दिनेश चोकारे यांनी घेतली. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. निवडणूक अधिकाऱ्यांनी पुढील कारवाईसाठी अहवाल तयार केला.
पूर्णपणे रगाट्याने इथं मॅनेज केलेलं आहे. इथं पूर्णपणे त्यांच्या गुंड प्रवृत्तीचे लोक आलेले आहे. त्याच्यामुळे या मतावर प्रक्रिया बंद केली पाहिजे तात्काळ, ही आमची मागणी आहे.